कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
इंद्रायणी नदीच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस होत असल्याने खेड तसेच मावळ तालुक्यातील धरण क्षेत्रात होत असलेल्या पावसाने धरणातील पाणी साठ्यात वाढ झाल्याने खबरदारीच्या उपाययोजना अंतर्गत विविध धरणातून पाण्याचा विसर्ग पुढे सोडला जात असल्याने इंद्रायणी नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. यामुळे आळंदीतील इंद्रायणी नदीला पूर आला असून नदीच्या पाण्या आणि प्रवाहामध्ये वाढ होत आहे. यामुळे इंद्रायणी नदीच्या दुतर्फा गावातील तसेच शहरातील पाण्याच्या पातळीसह नदी प्रवाह वाढलाय. नदीच्या दुतर्फा ये जा करताना दक्षता घेण्याचे सूचना पाटबंधारे विभागाने दिल्यात. इंद्रायणी नदीच्या पाणलोट क्षेत्रात पावसाने हजेरी लावल्याने धरण क्षेत्र भागातून पाण्याचा विसर्ग विविध धरणातून सोडण्यात आला आहे. यामुळे नदी किनाऱ्यावरील नागरिकांनी सतर्क राहण्यास पाटबंधारे विभागाने दक्षता बाळगण्याचे आवाहन केले. इंद्रायणी नदीने आळंदीत काठ सोडला असून भक्त पुंडलिक मंदिरात पाणी घुसले असून नदीलगतचे रस्ते रहदारीस बंद करून ठेवण्यात आले आहे. नागरिकांनी नदीलगतच्या रस्त्यांना पर्याय वापरून रहदारी सुरक्षित होईल याची दक्षता घेण्याचे आवाहन मुख्याधिकारी माधव खांडेकर यांनी केले आहे. पुणे पाटबंधारे विभाग कार्यकारी अभियंता दी म डुबल यांनी जिल्ह्यातील विविध धरणातून पाण्याचा विसर्ग पुढे सोडण्यात आला असल्याची माहिती दिली. पाण्याचे विसर्ग नदीत सोडण्यास वाढवण्यात आले आहे. न इंद्रायणीचे लाभक्षेत्रापासून होत असलेल्या इंद्रायणी नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली. आळंदी येथील भक्ती सोपान पूल पाण्याखाली गेलाय. भक्त पुंडलिक मंदिरात पाणी घुसले, यामुळे श्रींचे दर्शन बंद झाले. नदीलगतचे दगडी घाटावर भागीरथी कुंड देखील पाण्यात गेले. विकसित दगडी घाटावर नदी पात्रालगत पाणी आले असून सिद्ध बेटात पाणी घुसले आहे. आळंदीतील बंधाऱ्यावरून पाणी खाली पडत आहे. चौंडी घाटावरील बंधाऱ्यावरून पाणी खाली पडत आहे. वडिवळे धरणाच्या सांडव्यातून कुंडली नदी पात्रात काल विसर्ग वाढवून सखल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात आल्या आहेत. नागरिकांनी योग्य ती खबरदारी आणि दक्षता घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मंगळवारी चोवीस तारखेला सकाळी पावणे अकरा वाजता वडिवळे धरणाच्या सांडव्यातून कुंडली नदी पात्रात विसर्ग वाढवून तीन हजार सहाशे वीस क्युसेक करण्यात आला. पाऊस चालू वाढत राहिल्यास आणि एवा वाढत गेल्यास परिस्थितीनुसार विसर्ग कमी जास्त करण्यात आला. सायंकाळी चार ते चारच्या सुमारास वडिवळे धरणाच्या सांडव्यातून कुंडली नदी पात्रामधील विसर्ग वाढवून तीन हजार नऊशे सत्याहत्तर क्युसेक्स करण्यात आल्याचे पुणे पाटबंधारे विभाग कार्यकारी अभियंता दी म डुबल यांनी सांगितले. कळमोडी धरण येथून सकाळी साडेदहा वाजता कळमोडी धरण पंच्याण्णव टक्के इतके भरले असल्याने हे धरण द्वाररहित असल्याचे त्यांनी सांगितले. सद्यस्थितीचा पाऊस आणि धरणात येणारा एवा पाहता पुढील काही तासात कोणत्याही क्षणी कळमोडी धरण शंभर टक्के भरून अनियंत्रित विसर्ग आरळा भीमा नदीमध्ये चालू होण्याची शक्यता निर्माण झालेली असल्याचे त्यांनी सांगितले. याशिवाय कासारसाई धरणातून देखील विसर्ग सुरू करण्यात आला आहे. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.